नमस्कार, One Stop Solution Foods या चॅनलमध्ये आज आपण उन्हाळा विशेष कोशिंबीर बनवणार आहोत. आता उन्हाळा म्हटलं की या रखरखत्या उन्हामध्ये शरीराला थंडावा देणारे पदार्थ आपण खातोच आणि त्यातलाच एक पदार्थ आपण बनवणार आहोत, ते म्हणजे महाराष्ट्रीयन कोशिंबीर. चला तर मग वेळ न घालवता लगेच आजच्या या रेसिपीला सुरुवात करूया. तर उन्हाळा स्पेशल कोशिंबीर बनवण्यासाठी इथे एका बाउलमध्ये दही काढून घेऊया. दही थोडंफार आंबट असेल तरीसुद्धा चालेल, आंबट दह्याची सुद्धा कोशिंबीर मस्त लागते. आता या दह्यामध्ये आपल्याला काकडी टाकायची. तर एक मीडियम साईजची काकडी घेतली, ती कट करून या दह्यामध्ये अशा प्रकारे टाकायची आहे. आता एक मीडियम साईजचा कांदा घेतला, तो सुद्धा कट करून या दह्यामध्ये टाकायचा आहे. तर हे सॅलड कट करत असताना आपल्या आवडीनुसार कट करायचे, लहान मोठे किंवा उभ्या साईजचे जरी कट करून टाकले तरी सुद्धा चालेल. आता काकडी आणि कांदा टाकल्यानंतर एक मीडियम साईजचा टोमॅटो सुद्धा कट करून घेतला, तो सुद्धा या दह्यामध्ये टाकूया. आता हे सॅलड टाकल्यानंतर हे दह्यामध्ये व्यवस्थित मिक्स करून घेऊया. तर हे सर्व साहित्य दह्यामध्ये मिक्स करून झाल्यानंतर यामध्ये आपल्याला आता फोडणी टाकायची. तर त्यासाठी एक तडका पॅन घेतलेला आहे, त्यामध्ये एक पळी किंवा 2 चमचे तेल टाकायचे. तेल चांगलं कडकडीत गरम झाल्यानंतर त्यामध्ये मोहरी टाकूया आणि मोहरी तडतडू द्यायची आणि मोहरी तडतडल्यानंतर जिरेसुद्धा टाकायचेत आणि ते सुद्धा तडतडू द्यायचेत. जिरे मोहरी तडतडल्यानंतर इथे मी एक हिरवी मिरची घेतली, ती अशा प्रकारे बारीक कट करून घेतले, ती यामध्ये टाकूया आणि हिरवी मिरची तेलामध्ये परतून घेऊ आणि त्यानंतर 5 ते 6 कढीपत्त्याची पानं या फोडणीमध्ये टाकूया आणि ती सुद्धा तेलामध्ये 2 मिनिट परतून घेऊ. तर इथे मिरचीचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. आणि आता हा तडका आपण बनवलेल्या कोशिंबीरीवरती टाकूया. आता हा कोशिंबीरीवर टाकलेला तडका कोशिंबीरीमध्ये व्यवस्थित मिक्स करून घेऊया. तर कोणतीही महाराष्ट्रीयन कोशिंबीर फोडणीशिवाय ही अपूर्णच आहे. तर फोडणी दिल्यानंतर कोशिंबीरीला एक वेगळीच टेस्ट येते. तर फोडणी इथे कोशिंबीरीमध्ये मिक्स करून झाली आहे. आता या कोशिंबीरीमध्ये आपल्याला 1 चमचा साखर टाकायची आहे. तर इथे साखरेचं प्रमाण तुम्ही कमी जास्त करू शकता. जर दही खूपच आंबट असेल तर जास्त साखर टाका किंवा कमी टाकली तरी चालेल. आणि साखर टाकल्यानंतर थोडीशी कोथिंबीर यामध्ये टाकूया आणि ती सुद्धा कोशिंबीरीमध्ये मिक्स करून घेऊया. आणि एवढं सगळं साहित्य टाकल्यानंतर मीठ आपल्याला सगळ्यात शेवटी टाकायचे. शेवटी म्हणजे जेव्हा आपण खाण्यासाठी घेणार आहोत कोशिंबीर तेव्हाच आपल्याला मीठ टाकायचे, नाहीतर अगोदरच यामध्ये मीठ टाकून ठेवलं तर याला पाणी सुटतं, त्यामुळे सगळ्यात शेवटी मीठ टाकायचे. आणि आता कोशिंबीरीमध्ये मीठ टाकल्यानंतर मीठ सुद्धा व्यवस्थित मिक्स करून घेऊया. आणि इथे आपली महाराष्ट्रीयन कोशिंबीर तयार आहे. तर आजचा हा उन्हाळा विशेष महाराष्ट्रीयन कोशिंबीरीचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते मला कमेंट करून सांगायला विसरू नका. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि आजच्या या व्हिडिओमध्ये आपण इथेच थांबतोय. चला तर मग परत भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत bye bye. Thanks for watching.